निवडून आलेले आहेत आणि आपण पुढच्या विषयात काय काय करणार आहेत मी दिलेली जो आशीर्वाद आहे लोक जनतेचा नम्रपणे मी स्वीकारतो त्या मागच्या त्याच्या जबाबदारीचा जा, झोखपणे पूर्ण करण्यासाठी आणि प्रामाणिक प्रयत्न करेल किंवा एक वारे त्याची सेवा नक्कीच जनतेची की त्याशी आरोप नाही विकासाच्या दृष्टीने निवडणुकीला समोर येतात व मु सिंत हा सर्व मुर कम हे चालू था आहे तीना का भविष्य ते असां विकास त्यांना त्यांच्याच नेत्यांनी जम्मू काश्मीर माजी मुख्यमंत्री वरजी अब्दुल्ला यांनी सांगितलं की भीम जे जिंकते तेव्हा ते त्यांचे सहकारी म्हणजे आमचे विरोधक जे त्यानिमित्ताने ते जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्ही एम चांगली ते जेव्हा हारतात तेव्हा ई व्ही एमवर मोठे नाटे आरोप करणं हे थांबवलं पाहिजे मी तर म्हणतो त्यांच्याच नेत्यांनी त्यांना त्यानिमित्ताने आरसा दाखवला आहे खरी कारण विमांचा त्यांच्या पराभवाची त्यांनी शोधली पाहिजे येता येणाऱ्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये आमचे विरोधक दारून पराभवाचा सामना करतात साहेब एक प्रश्न आहे संदर्भात काही लोक म्हणतात की बंद होणार आहे <laughs> कुठंही लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ शकते भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही पंधराशे पासून वाढून एकवीसशे रुपये त्यानिमित्ताने नक्कीच करणार आहे विरोधक एकामागे एक खोट्या गोष्टी करताय त्यांना सांगू इच्छितो काँग्रेसची सरकार ज्या ज्या राज्यामध्ये देशात आहे तिथे लाडकी बहीण योजना बंद आहे थे जिथे भारतीय जनता पार्टीची सरकार आहे तिथे लाडकीबाई योजना चालू राहते आज सन्मान्य शिवराजसिंग चव्हाण हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना ही योजना सुरुवात झाली आसाममध्ये चालू आहे राजस्थानमध्ये चालू आहे महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ येणाऱ्या काळामध्ये वाढ साहेब एक प्रश्न आहे पाटणसांगीचा खूप टोलचा विषय चालू आहे सर काय होईल सर समोर काय होईल सर शंभरने हजार टक्के तुम्हाला सांगतो पाटणसावंगीचा टोल हा लवकरच बंद झालेला होता दिसतो सावने तालुक्यात आणि अवैध धंद्याला आपण आल्यापासून थोडंसं फार कमी होत आहे तर सामोर काय सामोरे सर बघा अवैध धंद्याचं साम्राज्य मागच्या आमदारांच्या नेतृत्वामध्ये आपण सावनेर काढच्या विधानसभा क्षेत्रामध्ये पाहिजे अवैध रेती असेल अवैध दारू असेल अवैध चट्टा असेल अवैध जुआचे अड्डे असतील अवैध टोल असतील ह्या सर्व संदर्भामध्ये आम्ही कडक अशी कारवाई करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासनाला निर्देश दिले आहेत अपेक्षा हीच आहे या ह्या सर्व अवैध धंद्यावर येणाऱ्या काळामध्ये चाप बसेल आणि अवैध धंदे करणारे सर्व जे लोक आहेत त्यांना ह्या कार्यवाहीचा सामना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करावा लागेल छोटासा प्रश्न